इयत्ता चौथी, विषय मराठी. मन्हा खान्देस्नी माटी. खान्देस्नी माती या कवितेत कवयित्री शकुंतला भा पाटील यांनी खानदेशचे वैभव वर्णिले आहे. खानदेशातील बोलीभाषा अहिराणी, या अहिराणीचे गोडवे या कवितेत गायलेले आहे. यात आलेले काही नवीन शब्द आपण आज शिकणार आहोत. चला तर मग, मन्हा खान्देस्नी माटी कविता तेविसावी. मन्हा खान्देस्नी माटी सोनानी थाटी, जगे जगे देखा अहिराणी दाटी, अहिराणी दाटी. मन्हा खान्देस्नी माटी सोनानी मूस, शिवारे शिवारे हिरवागार ऊस, हिरवागार ऊस. मन्हा खान्देस्नी माटी कच्ची चांदीना तुकडा, केई कमय जाना देखिल्या मुखडा, देखिल्या मुखडा. मना खान्देस्नी माटी लोणीसारखी मऊ, पिकस सालो साल साय माय गहू, साय माय गहू. मना खान्देस्नी माटी माटी भगवान, सदा तिन्हा जीवर नाही कसा निवान, नाही कसा निवान. विद्यार्थी मित्रांनो, खानदेशचे आणखी काही वैशिष्ट्य म्हणजे वांग्याचं भरीत आणि भाकरी आणि खापरावरची पुरणाची पोळी हे खानदेशचं एक वैशिष्ट्यच आहे. स्वाध्यायासाठी काही प्रश्न आहेत, ती आपण सोडवायची आहेत. प्रश्न बघूया. खानदेशात प्रसिद्ध असणाऱ्या दोन पिकांची नावे सांगा. प्रश्न दुसरा, खानदेशी शिवाराला सोनानी मूस असं का म्हटले आहे?